आज आपण एक गोष्ट बघणार आहोत, शहाणा ससा आणि जंगलचा राजा. एकदा एका दाट जंगलात सर्व प्राणी आनंदाने राहत होते. जंगलाचे राज्य एका गर्विष्ठ सिंहाजवळ होते. तो खूप बलवान होता, पण तो खूप रागीट आणि स्वार्थीही होता. नेहमीच तो इतर प्राण्यांवर अन्याय करायचा आणि म्हणायचा, मी जंगलाचा राजा आहे, माझ्या आज्ञेचे पालन झालेच पाहिजे. एक दिवस त्याने जंगलातील सर्व प्राण्यांना बोलावले आणि गर्जना केली, दररोज एक प्राणी माझ्या जेवणासाठी यायला हवा, नाहीतर मी सर्वांना खाऊन टाकेन. सर्व प्राणी घाबरले, पण सिंहाच्या भीतीने त्याने सांगितलेल्या गोष्टीला ते तयार झाले. दररोज एक एक प्राणी सिंहाकडे जायला लागला. शेवटी एक दिवस सशाची पाळी आली. पण ससा खूप हुशार होता आणि चतुर होता. त्याला माहीत होतं की जर त्याने काहीतरी युक्ती केली नाही तर जंगलातील सर्व प्राणी संपून जातील. सशाने मुद्दामहून उशीर केला. तो संध्याकाळी सिंहाजवळ पोहोचला. सिंह खूप रागावला आणि ओरडला, का रे, इतका उशीर का केला? ससा घाबरल्यासारखा म्हणाला, राजा महाराजा, माझ्यासोबत आणखी एक ससा येत होता, पण वाटेत आम्हाला एक मोठा बलाढ्य सिंह भेटला. त्याने मला सांगितले की तोच खरा राजा आहे. तो म्हणाला की तो तुला हरवून हे जंगल स्वतःच्या ताब्यात घेईल. सिंह खूप चिडला आणि गरजला, कोण तो निर्लज्ज? मला लगेच ने त्याच्याकडे. ससा सिंहाला एका मोठ्या विहिरीजवळ घेऊन गेला आणि म्हणाला, राजा, तो त्या विहिरीत आहे बघा. सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. त्याला त्याच्या स्वतःचंच प्रतिबिंब दिसले. तो समजला की तोच दुसरा सिंह आहे. रागाच्या भरात त्याने मोठी डरकाळी फोडली आणि प्रतिबिंबातील सिंहानेही तशीच डरकाळी फोडली. सिंह खूपच चिडला आणि त्याने दुसऱ्या सिंहाला मारण्यासाठी विहिरीत उडी मारली. आणि मग काय, तो थेट पाण्यात बुडून गेला. सशाने लगेच जंगलातील सर्व प्राण्यांना ही गोड बातमी दिली. सर्व प्राणी आनंदाने सशाचे कौतुक करू लागले आणि म्हणाले, असली ताकद बळात नसते तर बुद्धिमत्तेत असते. त्या दिवसानंतर जंगलात पुन्हा सगळे प्राणी आनंदाने राहू लागले आणि शहाण्या सशाची ही गोष्ट सर्व लहान मोठ्यांना शिकवण्यासाठी सांगितली जाऊ लागली. यातून आपण असं शिकतो, अक्कल व बुद्धीच्या जोरावर मोठ्यातल्या मोठ्या संकटावरही मात करता येते.